हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या तीनशे बावन्नाव्या श्री शिवराज्याभिषेक दिनानिमित्त अर्थात हिंदू साम्राज्य दिनानिमित्त श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी शहरातून पालखी सोहळा उत्साहात पार पडला. प्रेरणा मंत्राने मिरवणुकीचा प्रारंभ झाला. प्रारंभी प्रख्यात गायक अवधूत गांधी आणि Solapur जिल्हा लेबर फेडरेशनचे संचालक संजय साळुंखे यांच्या हस्ते भगव्या ध्वजाचे आणि छत्रपती श्री शिवरायांच्या मूर्तीचे पूजन ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात झाले. या प्रसंगी प्रख्यात तालवादक आणि विश्वनायक वाद्यवृंद पथकाचे नागेश भोसेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या पालखी मिरवणुकीच्या अग्रभागी भगवा ध्वज होता. त्यामागे शिवकालीन मर्दानी खेळ सादर झाले आणि त्यामागे श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या कार्यकर्त्यांनी आकर्षक असे लेझिम नृत्य सादर केले. तसेच स्पोर्ट्स असोसिएशन यांनी शिवकालीन दांडपट्टा, लाठीकाठी, पारंपरिक तलवारबाजी आदींचे सादरीकरण केले. या पालखी मिरवणुकीत विविध चित्ररथ सादर करण्यात आले. यात श्री तुळजाभवानी देवी, गडावर बसलेले छत्रपती श्री शिवराय, राष्ट्रमाता जिजाऊ, आऊसाहेब असा देखावा होता. सर्वात शेवटी छत्रपती श्री शिवरायांची सजवलेली पालखी होती.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering. Diploma courses: Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे, सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस.
मिस्टर श्रीनिवास जोग, त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.